नमस्कार. सत्या मीराला म्हणत असतो, धूमकेतू तूच जरा विचार कर, कुठेतरी काहीतरी प्रॉब्लेम आहे. निरुपा आणि रिया दोघेही स्वतःचे दागिने घेऊन त्या भूतांजवळ जाणार आहेत. तुला एक गोष्ट कळते का धूमकेतू? तेव्हा मीरा बोलते, मला काहीही समजून घ्यायचं नाही, नक्की काय चालू आहे तेच कळत नाही.
या भूतांचं.
तेव्हा सत्या बोलतो, धूमकेतू अगं तुला समजतंय का? तूच जरा विचार कर. अगं भूतांना दागिने कशाला पाहिजेत? अगं भूतं एक वेळ घाबरवतील, पण दागिन्यांची गरज काय? तेव्हा मात्र मीरा खूपच चिंतेत असते आणि मीरा बोलते, हो या गोष्टीचा तर मी विचार केलाच नाही, तुम्ही अगदी योग्य बोलताय. तेव्हा सत्या बोलतो, मला ना कुठेतरी पाणी मुरतंय असं वाटतंय. तेव्हा लगेच मीरा बोलते, याचा अर्थ देविका आणि पंकज हे सर्व घडवून आणतायत. तेव्हा सत्या बोलतो, मी असं बोलणार नाही की देविका आणि पंकज हे सर्व घडवतायत म्हणून, पण काहीही झालं तरी आपल्याला याच्या मूळ प्रकरणाशी जावंच लागेल. तेव्हा लगेच मीरा बोलते, काय करणार आहात तुम्ही? तेव्हा सत्या बोलतो, आता तू बघ या सत्याची सत्यागिरी. आणि सत्या तिथून निघून गेलेला असतो. तेव्हा मात्र मीरा बोलत असते, यांच्या मनात नक्की काय चालू आहे देव जाणे, पण काही असेल पण यातून बाहेर पडलो तर बरं. इकडे निरुपा आणि रिया स्वतःचे दागिने घेऊन त्या भूतांच्या खोलीमध्ये आलेले असतात. तेव्हा निरुपा मोठ्यानी छायाला हाक मारत असते, छायाताई आम्ही दागिने आणले, ते दागिने घ्या. तेव्हा तिथे पंकज आणि देविका मेणबत्ती घेऊन उभी असतात. तेव्हा लगेच देविका बोलते, ते दागिने त्या टेबलांवरती ठेवा आणि तुम्ही इथून निघून जा. तेव्हा निरुपा आणि रिया ते दागिने ठेवतात आणि तिथून निघून जाणार. तेवढ्यात मात्र दरवाजा बंद होतो आणि त्यावेळेला अचानक देविका आणि पंकजच्या तिथे एक मेणबत्ती उभी राहते. तेव्हा लगेच पंकज बोलतो, बेबी हे सर्व काय आहे? अजून एक मेणबत्ती कशी काय? तेव्हा लगेच देविका बोलते, मला नाही माहिती ही मेणबत्ती कशी आली ती, मुळात ही मेणबत्ती इथे कशी काय आली? तेव्हा पंकज बोलतो, हा तर प्लॅन तुझाच असेल ना? तेव्हा देविका बोलते, नाही रे, हा प्लॅन माझा नाही, उगाच काहीही बोलू नकोस. तेव्हा मात्र पंकज आणि देविका खूपच घाबरलेले असतात. निरुपा आणि रियासुद्धा घाबरलेले असतात. तेव्हा लगेच सत्या तिथे आलेला असतो. त्यांनी त्याच्या चेहऱ्यावरती वेगळाच मेकअप केलेला असतो. त्यावेळेला तो म्हणतो की इथे भूताचा बाप आलाय. तेव्हा मात्र देविका आणि पंकज तिथून लगेच पळत असतात, पण दरवाजा बंद असल्यामुळे त्या दोघांनाही पळता येत नाही. तिथेच ती दोघं लपून राहतात आणि तेवढ्यात मात्र तिथे लाईट्स लागतात. तेवढ्यात मीरा, सुधाकरराव सगळेजण तिथे आलेले असतात. निरुपा मोठमोठ्याने म्हणत असते, सत्या सत्या अरे मला इथून बाहेर काढ, काही झालं तरी मला खूप भीती वाटते. तेव्हा सत्या बोलतोय, निरुपा घाबरायची गरज नाही, सगळं काही अगदी व्यवस्थित होईल. आणि तुला जी भूतं घाबरवत होती ना, ती भूतं बघायची आहेत का तुला?
तेव्हा निरूपा बोलते, कोण आहेत ती भूतं? तेव्हा लगेच सत्या पंकज आणि देविकाचा मुखवटा सर्वांसमोर उतरवतो. तेव्हा मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो. ती मोठ्याने ओरडते, बबड्या हे सर्व तू केलंस? अरे कशासाठी, काय गरज होती तुला हे सर्व करायची? त्यावेळेला देविका काही म्हणणार तेवढ्यात मात्र सत्या देविकाच्या सनसनीत कानाखाली मारत बोलतो, बबडी तू निर्लज्ज आहेस हे तर मला माहितीच होतं, पण एवढ्या खालच्या थराला उतरशील असं मला वाटलं सुद्धा नव्हतं. तेव्हा लगेच देविका बोलते, मग काय करणार, आम्हाला पैशाची गरज होती, आम्हाला कॅनडाला जायचं होतं म्हणून तर हे सर्व केलं. तेव्हा लगेच सत्या बोलतो, गप्प बस, अगं कॅनडाला जायची जर का एवढीच हौस होती ना तर स्वतःच्या नवऱ्याला पैसे कमवायला सांग आणि जा ना त्याच्या बळावरती. तेव्हा लगेच देविका बोलते, गप्प बस. तेव्हा रिया देविकाला बोलते, देविका म्हणजे हे सर्व तू घडवून आणलंस? येताना आपल्या गाडीत जे गाणं वाजलं त्याच्यानंतर ती छाया आली, ते सर्व तू घडवून आणलंस ना? तेव्हा लगेच देविका बोलते, हे बघ उगाच नाटकं करू नकोस, असं माझ्या मनात काहीच नाही आहे आणि तू उगाचच काही बाई बोलू नकोस, कशाला तू असं बोलतेस? तेव्हा लगेच मोठ्यानी सत्या बोलतो, हिची ना हीच नाटकं सुरू आहेत, मला सगळं काही समजून चुकलंय, एक नंबरची खोटारडी आहेस देविका तू. अगं स्वतःच्या नवऱ्याला सांग ना तुझ्या इच्छा पूर्ण करायला. अगं तुला कॅनडाला जायचं आहे म्हणून तू रिया आणि निरूपाचे दागिने घ्यायचा प्रयत्न केलास. तेव्हा लगेच देविका बोलते, सत्या तू गप्प बसा, तुला मध्ये मध्ये पडायची गरज नाही, तुला काय गरज आहे मध्ये मध्ये बोलायची? एक गोष्ट लक्षात ठेव सत्या, या सर्व गोष्टींमध्ये तू नको पडूस. तेव्हा लगेच सत्या बोलतो, बस झालं, खरं सांगायचं तर खोटारडेपणा तुम्ही करता आणि सगळं भोगावं मात्र आम्हाला लागतं. तेव्हा मीरा बोलते, देविका, पंकज, अरे इथं आपण आनंदासाठी आलो होतो ना, सगळ्यांनी 4 दिवस सुखाचे घालवायचे म्हणून आलो होतो ना, पण इथे आल्यानंतर सुद्धा तुमची कारस्थानं सुरूच. पंकज, अरे एवढा खोटारडेपणा करायची गरज काय होती? पैशासाठी तू स्वतःच्या आईला घाबरवलंस. तेव्हा पंकज बोलतोय, मीरा उगाच काही बोलू नकोस. तेव्हा निरूपा मात्र पंकजच्या जवळ जाते आणि त्याच्या सटकन अशी कानाखाली मारते आणि पंकजला बोलते, ह्या देविकाचं जाऊ देत रे, देविका येऊन जाऊन बाहेरचीच माझ्यासाठी, पण तुझं काय? पंकज, अरे तू का माझ्याशी असं वागलास, का खोटारडेपणा केलास? तेव्हा लगेच पंकज बोलतो, मम्मा एवढाच जर का मी तुझ्यासाठी महत्त्वाचा आहे ना तर तू का माझ्यासाठी निर्णय घेतला नाहीस? का तू तुझ्याजवळचे दागिने मला दिले नाहीस? तू जर का तुझ्याजवळचे दागिने मला दिले असतेस तर कदाचित मी कॅनडाला गेलो असतो.
तेव्हा मोठ्याने सुधाकरराव बोलतात, पंकज अरे नाटकं बंद कर आणि तुझी ही नाटकं जर का बंद केलीस ना तर बरं होईल. तेव्हा पंकज बोलतो, तुम्ही सर्वांनी गप्प बसा, तुम्ही जे काही करताय ना ते चुकीचं करताय आणि यासाठी मी तुम्हाला माफ करणार नाही. तेव्हा मात्र त्यांना काय करावं तेच कळत नसतं. त्याच वेळेला लगेच देविका बोलते, आम्ही जे काही केलं ते आमच्यासाठी केलं, पण तुम्हाला चुकीचं वाटत असेल तर आम्ही काय करू? तेव्हा निरूपा बोलते, देविका याची आता तुम्हाला एकच शिक्षा, ती म्हणजे तुमचा बोजा बिस्तर आवरायचा आणि इथून निघून जायचं. नवीन वर्षात सुरुवात करताना मला तुम्ही दोघंही माझ्यासोबत नको आहात. तेव्हा देविका बोलते, आई प्लीज प्लीज चुकलं माझं. तेव्हा लगेच निरूपा बोलते, देविका एवढाच जर का तुला पैसा पाहिजे होता आणि तुला कॅनडाला जायचं होतं ना तर तुझ्या बापाला पैसे पाठवायला सांग आणि लवकरात लवकर इथून निघून जा. तेव्हा मात्र देविका खूपच घाबरलेली असते. देविका म्हणते, आई आई प्लीज माझ्या बाजूने विचार करा. तेव्हा निरूपा बोलते, मला तुझ्या बाजूने विचार करायचाच नाही देविका. देविका आता सगळं काही संपल्यातच जमा आहे. आता तू जे काही वागलेस ना त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच देविका बोलते, आई आई प्लीज असं नका ना करू. तेव्हा मीरा बोलते, जाऊ देत ना, कशाला उगाच गोष्टी ताणताय आणि तसंही त्यांची चूक त्यांना कळले ना मग सोडून द्या. तेव्हा सत्या बोलतो, धूमकेतू प्रत्येक वेळेला चांगुलपणा दाखवायची गरजच नाही, ही लोकं कशी आहेत ही तुला चांगलं माहिती आहे. तेव्हा लगेच मीरा बोलते, अहो तुम्ही जरा शांत बसाल का, नका नका विषय वाढवू. आणि देविका तुला हे सर्व असं करायची गरजच नव्हती. तेव्हा लगेच देविका आणि पंकज मोठ्याने बोलतात, आमचं चुकलं, आम्ही असं वागायला नको होतं, प्लीज प्लीज शेवटची एक संधी द्या, आम्ही असं नाही वागणार. तेव्हा रिया बोलते, यांच्याकडून तर काहीच ॲक्सेप्ट करायची गरज नाही. तेव्हा लगेच पंकज आणि देविका सत्याचे पाय धरतात आणि सत्याला बोलतात, सत्या सत्या हे सर्व थांबव, आमची चूक झाली, आम्हाला आमची चूक समजली, सत्या प्लीज हे सर्व थांबवलंच तर बरं होईल. तेव्हा सत्या बोलतो, मला तुमचं काहीच ऐकायचं नाही आणि मुळात तुमच्याशी काहीच बोलायचं नाही, प्लीज हे सर्व इथल्या इथे थांबवा. तेव्हा लगेच देविका बोलते, आमचं चुकलं. तेव्हा मीरा बोलते, देविका प्रत्येक वेळेला चुका करता आणि माफी मागता.
देविका अगं जरा विचार कर, तुमच्या या अशा वागण्यामुळे आमच्यावरती काय वेळ येत असेल. आतासुद्धा आम्ही एवढे घाबरलेलो की बस, पण तुम्ही मात्र आमची मजा बघत होतात. देविका का असं करत होता? तेव्हा लगेच देविका बोलते, मीरा तू तर गप्पच बस, प्रत्येक वेळेला आमच्या वाईटावरतीच उठलेले आहात. आता सुद्धा तुझ्या नवऱ्याचे पाय धरतोय ते कशासाठी? फक्त आणि फक्त इथे राहता यावं म्हणून. तेव्हा निरुपा देविका आणि पंकजचा जोरात कान पिरगळते आणि म्हणते, अरे निर्लज्ज आहात तुम्ही, निर्लज्ज, पैशासाठी काहीही कराल याची खात्री पटली आहे मला. आणि तुमच्यासारख्या माणसांना तर मला या घरात थांबून द्यायचंच नाही आहे, आत्ताच्या आता इथून निघा. आणि तेवढ्यात मात्र तिथे सोनाली आलेली असते आणि सोनाली बोलते काय चाललंय? त्यावेळेला लगेच मीरा सोनालीचं थोबाड फोडते आणि सोनालीला बोलते, लाज नाही वाटत या देविकाच्या नादाला लागून तुम्ही तुमच्या हॉटेलची अब्रू अशी चव्हाट्यावर आणताय? अरे काय केलं तुम्ही हे सर्व? अरे जरा विचार करा, तुमच्या हॉटेलमध्ये कोणी येईल का? तेव्हा मात्र लगेच सोनाली बोलते, हे बघा मला माफ करा, देविका माझी मैत्रीण होती म्हणून तिच्यासाठी मी हे सर्व केलं, पण प्लीज प्लीज या गोष्टीचा तुम्ही वेगळा अर्थ काढू नका. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी देविका बोलते, बस झाला, तिने जे केलं ते माझ्यासाठी केलं. तेव्हा लगेच सोनाली बोलते, खरं तर देविका चुकलंच माझं, मी असं वागायला नको होतं. देविका या सर्व गोष्टींसाठी तूच कारणीभूत आहेस. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच देविका बोलते, आता सगळं संपल्यात जमा आहे ना, मग हो मी कबूल करते, हे सर्व मीच केलं, पैशासाठी केलं, जेणेकरून निरुपा आणि रियाकडनं दागिने मिळवता येतील म्हणूनच मी त्यांना इकडे येताना दागिने घेऊन यायला सांगितले, कारण माझ्याकडे दुसरा पर्यायच नव्हता. तेव्हा मात्र मोठ्यानी निरुपा बोलते, लाज वाटते देविका, तुझी लाज वाटते. खरं तर तू निवड माझी आहेस, पण कुठेतरी आज माझी निवड चुकली हे मला समजतंय. काही तुझा बाप बीप पैसेवाला नाही हे सुद्धा मला आता कळायला लागलंय. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, निरुपा अगं पंकजचा स्वभाव तर आपल्याला माहितीच होता, पण देविका एवढ्या खालच्या थराला जाऊन वागेल असं वाटलं सुद्धा नव्हतं. देविका असं का वागली निरुपा? तेव्हा लगेच निरुपा बोलते, ते तुम्हीच विचारा ना, मला तर कळतच नाहीये देविकाचं वागणं. मुळात देविकाचं वागणंच चुकीचं आहे. तेव्हा लगेच देविका बोलते, प्लीज हे सर्व थांबवा. तेव्हा मीरा तिथल्या मॅनेजरला बोलते, बघितलं या सोनालीने काय केलं ते? तेव्हा लगेच मॅनेजर बोलतो, सोनाली अगं काय गरज होती तुला हे सर्व करायची, तू असं का वागली सोनाली? तेव्हा लगेच सोनाली बोलते, थांबवा हे सर्व, मला या विषयावर काही एक बोलायचं नाही, माझं चुकलं मी कबूल करतेय ना. तेव्हा निरुपा देविका आणि पंकजला जोरात ढकलत म्हणते, आजपासून तुमचा आणि माझा संबंध संपला. पैशासाठी तुम्ही जे मला घाबरवलं ना ते मी कधीच विसरणार नाही. पंकज, तू असं का केलंस? तुझ्याकडून मला ही अपेक्षाच नव्हती. तेव्हा पंकज बोलतो, प्लीज प्लीज मम्मा, मला समजून घे ना. मम्मा, मी हे सर्व मुद्दामून नाही केलं. तेव्हा लगेच निरुपा बोलते, यापुढे मला मम्मा अशी हाकसुद्धा मारायची नाही. आणि निरुपा, पंकज, सत्या तिथून सगळेजण निघून गेलेले असतात. तेव्हा लगेच पंकज देविकाला बोलतो, हे सर्व तुझ्यामुळे झालं. तेव्हा देविका बोलते, हे सर्व जे केलं ना मी ते तुझ्यासाठी केलं. तुला कळतंय का? तुला कॅनडाला जाता यावं म्हणून केलं आणि तू माझ्यावरती आरोप करतोस. पंकज, अरे जरा तरी बोलताना विचार कर. तेव्हा पंकज बोलतो, मला तुझ्याशी काहीच बोलायचं नाही आहे देविका, या सर्व गोष्टींसाठी तू जबाबदार आहेस आणि आता मात्र मी तुला अजिबात माफ करणार नाही. तेवढ्यात मात्र मीरा येते आणि मीरा पंकजला बोलतेस, बघितलंच पंकज, आज देविकाने हे सर्व तुझ्यासाठी केलंस तरीसुद्धा तू तिच्या बाबतीत उलटाच फिरलास पंकज, कारण तुझा मूळच स्वभाव तो आहे, तू पैशासाठी कोणत्याही थराला जाऊ शकतोस, काहीही करू शकतोस. तेव्हा पंकज बोलतो, देविका तू हिच्या बोलण्यावरती विश्वास ठेवू नकोस. तेव्हा देविका बोलते, मीरा जे बोलते ना ते खरं आहे पंकज, एक नंबरचा खोटारडा आहेस तू, खोटारडा, आणि तुझ्यावरती तर विश्वास ठेवलाच नाही पाहिजे. तेव्हा मात्र पंकजची खूपच चिडचिड झालेली असते आणि त्याच वेळेला लगेच निरुपा सत्याला म्हणते, सत्या मला माफ कर, माझं चुकलं. आजपर्यंत मी कायम पंकजला पाठिंबा दिला, पण पंकजने मात्र कायम माझ्या पाठीत खंजीर खुपसला. पंकज असं का वागतो ना तेच मला कळत नाही आहे आणि मला आता हा विषय वाढवायचाच नाही. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते आणि त्याच वेळेला लगेच देविका निरुपाजवळ येते आणि निरुपाला बोलते, प्लीज प्लीज आई मला माफ करा, माझं चुकलं. तेव्हा लगेच निरुपा बोलते, देविका माझी माफी मागू नकोस, तुझ्यामुळे इथे मी एवढी घाबरले होते ना तुला नाही माहिती. देविका तू विचारच करू शकत नाहीस आणि मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. तेव्हा मात्र देविका निरुपाकडे बघतच बसते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तरी निरुपाला सत्याचा चांगुलपणा समजेल का आणि देविका आणि पंकजला ती कायमच घरातून बाहेर काढेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.